आणि मुळात एक गोष्ट सांगू तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबर वैकुंठाला गेलेच नाही एक <laughs> प्रभात फिल्म कंपनीचा आणि शेवटी तुकोबर यांना पांडुरंगाने गरुड धान करुडावरती तुकोपरेवस्थेला कुठेतरी निघून गेले आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे ठेवावाच लागतो स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही वैकुंठाची दुसरी व्याख्या हरिपाठामध्ये ज्ञानोपर सुंदर सांगितलेले ज्ञान देव पाठ हाच वैकुंठ आणि आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या मिलनाला वैकुंठ म्हणतात चौघांच्या खांद्यावरून ज्यावेळेला देह जातो त्यावेळेला स्मशानभूमीत जातो आणि आम्ही सोजवळ नाव दिले स्मशानभूमीला काय नाव दिलं खरं सांगू त्या वैकुंठाचा आणि त्या स्मशानभूमीचा काडी मात्र संबंध नाही कारण वैकुंठ या शब्दाची जर संधी फोड केली वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख ज्या अवस्थेमध्ये दुःखाचा लवलेशही शिल्लक राहत नाही अशा अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात तुकोबऱ्यांच्या वैकुंठ गमनाबद्दल बरेच तर्कवितर्क बरेच अडचणी आहेत समज आहेत गैरसमज आहेत तुकोबऱ्या वैकुंठाला गेले का नाही मग तुकोबऱ्यांचं काय झालं हे झालं ते झालं त्या था फंदात न पडता आपण शास्त्राप्रमाणे संतांच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा अर्थ काढावा वय म्हणजे नाही निकुंठ म्हणजे दुःख तुक। तुकोबर आहे देहात असतानाच वैकुंठमय होते दुःख रहित होते आनंद रूप होते वैकुंठात असलेल्याची अवस्था तुकोबरने सांगताना सांगितलेला आहे जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा आणि मग म्हणतो चालत बोलती जी अवस्था आहे परब्रम्ह रूपाची जगात पिशांच्या म्हणजे जगात वेड्यासारखा वावरतो ना शरीराचं भान ना वस्त्राचं भान अवस्थेचं भान काही भान नसत अंतरी शहाणा अंतरामध्ये शहाण पण भरलेलं असत आणि सदा ब्रह्मी जाणार आणि तो सदोदित ब्रह्मानंदात तो विलीन असतो वैकुंठावस्था आणि तुकोपराय स देह वैकुंठाला केले म्हणजे काय त्यांचा देहच वैकुंठमय झालेला वैकुंठाची दुसरी व्याख्या हरिपाठामध्ये ज्ञानोपराने सुंदर सांगितलेले ज्ञानदेव पाठ हरिहाच वैकुंठ परब्रह्मच जर हरी असेल परब्रह्मच जर वैकुंठ असेल तर तुकोबराय देहा सहित वैकुंठमय झाले म्हणजे काय हरिमय झाले त्यांचा देह देवमय झाला या नाव तो कोब्रा देहा सैत वैकुंठाला गेले याचा अर्थ असा आणि मुळात एक गोष्ट सांगू तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तो वैकुंठला गेलेच नाही जुन्या काळे एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला संत तुकाराम नावाचा आणि शेवटी तो खूप यांना पांडुरंगाने गरुड धाडलं त्या गरुडावरती तो खूप बरे कुठेतरी निघून गेले आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलो प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा ठेवावाच लागतो स्थूलदेह कोणीच घेऊन जात नाही अनंत युग झाली युगान युग झाली कोण घेऊन गेलेल नाहीये देह ठेवावंच लागतं तसं तुकोपर्यंत देखील स्थूल देह ठेवावा लागलाय आता ते स्थूल ध्येय ठेवत असताना काय कारण आहेत का आपल्याला काय शोध लागलेला नाही मग आपण शांत राहावं आणि मग वैकुंठाला गेले मग कसे गेले या भूमिकेत गे समाधान करून पुढे वाटचाल करावी तर्कात अडकू नये वादात अडकू नये या मताचा मी आहे आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो संतांच्या दृष्टीनं चमत्काराला अजिबात महत्व नाही जे जे चमत्कार दावीती ते ते सद्गुरू म्हणी जे ती परी ते नव्हे ती मोक्ष दाते भूमिका समजून घ्या कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो आणि आमची पोट भरायला लागलो स्पष्ट आणि परखड बोलतोय मी बघा जळी उदका सहित वया तार जैशा लाया तुकोबऱ्याची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो तेरा दिवसानंतर त्या ते वयात रंगायला लागल्या आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला आम्ही जी घरात वही लिहितो ती वही फार नाही पण एक तास पाण्यात बुडवली तर अक्षर राहतील का अक्षरे पा पानही राहणार नाही तुबहीही राहणार नाही भिजून ते मात्र होऊन जाईल मग एक तास उभही जर आम्ही पाण्यात बोलवलो तर वही, वही मात्र होईल तेरा दिवस गाथा पाण्यात कशी राहील भूमिका लक्षात ठेवा एकूण तुकोपर्यंत अभंग लिहिताना लिहिले की ती चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग लिहिलेत चार अभंगामध्ये तुकोबऱ्याने सांगितले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंगातले फक्त साडेचार हजार अभंग शिल्लक राहिले ते कसे राहिले तत्कालीन समाजामध्ये तुकोबऱ्यांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग राहिले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग जर असते ना आज जगात तुकोबऱ्यासारखा ओ, संत होण्या नाही वाहून गेले गेले ते गेले उरले, मुखा उरले ते तुमच्या मुखातून जे उरले तेच अभंग परत एकत्र केले आणि ते साडेचार हजार भंग आहेत असो तो विषय आपला नाहीये मला भूमिका सांगायची आहे काय कि वैकुंठ वय वै म्हणजे नाही नि कुंठ म्हणजे दुःख वैकुंठ मोक्ष समाधी निजधाम परमधाम ही एका अवस्थेची वेगवेगळी वेग नाव आहेत म्हणजे बोलणं समजून नये एका अवस्थेची ही वेगवेगळी वेग वेग नाव आहेत मोक्ष म्हणजे काय आतून मरण मोक्ष म्हणजे काय आतून मरण मृत्यू म्हणजे काय बाहेरून मरण बाहेरून मृत्यू त्याला मृत्यू म्हणतात आणि आतून मरतू त्याला मोक्ष म्हणतात म्हणजे महाराज आतुर मारायचं मरायचं आहे आतुर मरण अत्यंत आहे ज्यानं ज्यानं आतुर मरण्याची कला प्राप्त केली ना तो तो बाहेरून आनंदात स्वच्छंदी जगलाय संतांना देखील तुम्हा देह मिळालेला आहे पण संतांच जगणं हे आनंदमय आहे आणि आम्ही चोवीस तास बारा महिने दुःखात आहे त्याच्या पाठिंबाच कारण आम्ही आत न आणि बाहेर न क्षणाला मरतोय पण संत महात्मा आत मारतात तर क्षणाला बाहेरून जगतायत त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून का वाहतो जे आतून मेलेत म्हणून आता आतून मरण म्हणजे काय आतून मरण म्हणजे आतल्यांशी कनेक्टिव्हिटी तोडणं बाबा बाहेरून मेल्यानंतर प्रेत प्रेतूला टिकवून ठेवतात एखादा नातेवाईक येतो विचारतो काय का यांना काय पीक व्यवस्थित आहे का प्रेताला प्रेत उत्तर दिल का एकदा मेल्यानंतर बाहेरच्या नातेवाईकाशी जसा संबंध तुटतो तसा आतून एकदा मेलो की आतल्या नातेवाईकाशी संबंध तुटतो आता काय मंडळी म्हणते म्हटले महाराज बाहेरचे नातेवाईक माहित आहेत मग आतले नातेवाईक कोण आहेत बाहेर जेवढे आहेत नातेवाईक त्याच्या कितीतरी पतीने आत आहेत काम क्रोध मोहमसर अहंकार दंभ छळ कपट द्वेष निंदा अशा त्रषा कल्पना कामना वाचना भावना इच्छा त्रषा तमन्ना संकल्प विकल्प भेद खेद संशय ही सगळी ठासून भरलेले नातेवाईक आहेत आणि त्यांच्याशी संपर्क त्यांचा समज नातं दृढ झालेलं आहे ते सांगतील तसंच तुम्ही आम्ही बाहेर कर्म करतोय आणि दुःखाला कारण ठरतोय लक्षात